ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये आता मधुभाऊ अशी काही कामगिरी करणार आहेत की आपल्याला त्यांच्यावरती इतक्या एपिसोडपासून जो राग आहे तो राग अचानकपणे निवळताना दिसणार आणि मधुभाऊ या सगळ्यामध्ये प्रियाची फोलखोल करत प्रिया तन्वी नसल्याचं सत्य अख्ख्या सगळ्या मंडपामध्ये पुराव्यासकट आणत सगळ्यांना प्रियाचे सगळी कुकारस्थानं सांगत प्रिया तन्वी नाही आणि कशी इतके दीड वर्ष सगळ्यांना फसवत आहे हे दाखवणार आहे. आणि या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीचा लग्नासाठी ज्या मुल माणसाने म्हणजेच मधुभाऊने सगळ्यात मोठा विरोध केलाय तोच माणूस सायली आणि अर्जुन यांचं धूमधडाक्यात लग्न कसं लावणार. आणि मग आता इकडे रवी पूर्णाजी यांचे सगळ्यांच्या समोर डोळे कसे उघड आणि रविराजांना सत्याचा उलगडा करत पुराव्यासकट सुभेदार आणि किल्लेदार परिवाराला या सगळ्यामध्ये असा धडा शिकवणार की त्यांना खोटारड्या प्रियाचं खरं रूप आणि सायलीचं सत्यपणा जाणवणार. मधुभाऊ काय एंट्री करणार, कशी एंट्री करणार, मधुभाऊ सायलीसोबत का नाही आले, मधुभाऊ काय पुरावे नंतर घेऊन आले आणि अचानकपणे जेव्हा मंडपातून सायलीला बाहेर हकलण्यात येत असतं तेव्हा मधुभाऊंनी काय केलं सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. आत्तापर्यंत आपण पाहिलं की ऐन ज्या वेळेला आता अर्जुन प्रियाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालणार त्यावेळेला डोक्यावरची कॅप आणि सगळे ते बँड बाजावाल्यांचे कपडे उतरवत इकडे आता सायली सांगितलेलं असतं अर्जुन सुभेदार यांची खरी बायको आले आणि अर्जुन सुभेदार हे दुसरं लग्न करू शकत नाहीत असं म्हणत आता मात्र इकडे सायलीची एंट्री झालेली. आता कुणीही सायलीला या ठिकाणी एक्सपेक्ट करत नसतं, त्यामुळे सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो आणि आता सगळेच जण हादरतात. त्याच वेळेला आता आपल्याला इकडे सायली एंटर करताना दिसते आणि सायलीने सगळ्यांच्या समोर लग्नाचा प्रस्ताव ठेवलेला असतो की माझंच लग्न यांच्यासोबत झालंय. सगळे सुभेदार किल्लेदार सायलीवरती तुटून पडतात आणि आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, आमच्या इकडे लग्न मोडण्यासाठी तू येऊ नको, पोलिसांना बोलव, तुझा आणि अर्जुनचा डिवोर्स झालेला आहे असं सायलीला सांगतात. पण त्याच वेळेला नियतीने सायलीसाठी तयारी करून ठेवलेली असते ती अशी. आता निघताना ज्या वेळेला सायलीने मधुभाऊंना सांगितलेलं असतं की तुम्ही येणार नाही का, त्यावेळेला मधुभाऊ न येण्यामागचं कारण आपल्याला दाखवलं जातं. मधुभाऊंनी स्वतःलाच दोष देत आता सायलीचं लग्न जुळण्यासाठी प्रयत्न करणार असतात. मधुभाऊ ज्या वेळेला सायली जाते तेव्हा ठरवतात असे तसे हे सुभेदार आणि किल्लेदार माझ्या साऊबाळाला या सगळ्यामध्ये कधीही तिथे अर्जुनसोबत लग्न करून देणार नाही आहेत. आता मलाच काहीतरी करायला पाहिजे. साऊबाळ मला माफ कर, मी येईन पण थोड्या वेळाने येईन. तुला ज्या वेळेला माझी गरज असेल ना त्यावेळेला मी तिथे येईन. आणि तडक मधुभाऊ आता इकडे त्यांना काही गोष्टी त्या गोष्टी शोधण्यासाठी निघतात. कारण मधुभाऊंना अजूनही ही गोष्ट पटलेलीच नसते की या सगळ्यामध्ये प्रियाने तन्वी म्हणून रविराज किल्लेदारांच्या घरात जो प्रवेश केला येतो, कारण प्रिया तन्वी असण्याचे कोणतेही त्यांच्याजवळ पुरावे नसतात किंवा त्यांच्याकडे काहीही इव्हिडन्स नसताना ही तन्वी कशी झाली. मग तडक आता मधुभाऊ हे सगळे पुरावे शोधायला जुन्या आश्रमातले सगळे डॉक्युमेंट्सच्या काका काकूंच्या नवीन आश्रमात ठेवलेले असतात तिकडे निघतात. पण ते सायलीला काहीच सांगत नाहीत, कारण त्यांना आयत्या वेळेला जाऊन तिकडे धमाका करायचा असतो. आता मधुभाऊ जुन्या आश्रमात जातात आणि काका काकूंच्या इथे असलेले सगळे डॉक्युमेंट शोधून काढतात. डॉक्युमेंट शोधून काढल्यावरती मग मात्र त्यांच्या लक्षात बऱ्याचशा गोष्टी येतात, कारण सायलीने सांगितल्याप्रमाणे प्रिया ही तन्वी आहे आणि म्हणून तिचे फोटो सगळीकडे लागलेले आहेत. मधुभाऊंच्या हातात असतो तो म्हणजे प्रियाच्या लहानपणीचा फोटो आणि तो फोटो आता सगळ्यात मोठा एव्हिडन्स असतो, कारण प्रत्येक फोटोवरती आता इकडे सगळीकडे प्रत्येकाचं नाव आणि ज्या वेळेला तो आला त्यावेळेचं वय आणि त्यावेळेचे जन्म म्हणजे वेळ आणि त्यांचं ठेवलेलं नाव हे लिहिलेलं असतं. आणि प्रियाच्या फोटोवरती हे सगळं अचूक लिहिल्यामुळे मधुभाऊंच्या हाती खूप मोठा पुरावा सापडतो. आता मधुभाऊ विचार करतात, पुरावा तर सापडलेला आहे, काहीही करून मला तिकडे जायलाच पाहिजे, कारण जिथे लग्न चाललंय तिथे साऊबाळावरती माझ्या आता सगळेजण तुटून पडतील आणि तिला या सगळ्यातून तिथे बाहेर करतील. या प्रियाच्या सगळे भोवताली नाचत आहेत, काहीही करून मला लवकरात लवकर पोहोचलं पाहिजे. मग मधुभाऊ तडकतो फोटो आणि आता ते सगळे डॉक्युमेंट जे प्रियाचे असतात ते घेऊन आता लग्नाच्या ठिकाणी निघ. आता सायलीने एंट्री केल्यावरती सायलीने सगळ्यांना सांगितलेलं असतं, थांबा अर्जुन सर, तुम्ही हिच्या गळ्यात मंगळसूत्र घालू नका, असं म्हणत ती सायली आता अर्जुनला थांबवते. यावरती रविराज चिडतात, खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये मध्ये आलीस तर आत्ताच्या इथून चालती हो, असं म्हणत रविराज तिला आता बाहेर काढायला निघतात. त्यावरती पूर्णाजी म्हणते, सिक्युरिटी सिक्युरिटी पहिले आत्ताच्या आत्ता हिला इथून हकलून द्या. त्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, थांबा, आधी माझं म्हणणं तुम्हाला ऐकायला लागेल आणि त्याशिवाय तुम्ही मला बाहेर काढू शकत नाही. पण सुभेदार किल्ले कुणीही काहीही ऐकायला तयार नसतं. त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, रविराज सर, माझी एक चूक झाली की मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य लपवलं, पण त्याची शिक्षा मी भोगते. पण तुम्ही जी मोठी चूक करायला निघालात ना, त्यानंतर मग तुम्हाला चुकीला पा पश्चाताप करायला पण वेळ नाही मिळणार, कारण तुम्ही तुमच्या मुलीचं सुद्धा आयुष्य बर्बाद करताय. कधी नाही ती सायली इतकी चिडलेली असते आणि रविराज सरांवरती पण आवाज वाढवते. रविराज म्हणतात, ए मुली, तुझी लायकी नाही आहे, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, चालती हो. आणि आता कुणीही तिचं काही ऐकत नसतं. रविराज सिक्युरिटी बोलवतात. सिक्युरिटी बोलवून आता रविराज सांगतात, हिला हकलून द्या, आत्ताच्या आत्ता हिला इथून बाहेर काढा, असं म्हटल्यावरती मग मात्र सिक्युरिटी गार्ड येतात आणि आता सायलीला धरून हाताला काढतात. त्याच वेळेला कुसुम येते. कुसुम म्हणते, सायली चल, इथे तुझं कुणीही ऐकणारं नाही आहे, चल लवकर सायली. असं म्हणत असतानाच सायलीच्या मदतीला देवासारखे आलेत ते म्हणजे मधु मधुभाऊ म्हणतात, थांबा, अजिबात कोणत्याही प्रकारे माझ्या सायलीला हात लावायचा प्रयत्न केलात तर. रविराज म्हणतात, आलात त्या दिवशी मोठं तुम्ही नाटक केलं आणि तुमच्या मुलीला अर्जुनपासून लांब घेऊन गेलात, मग आत्ता आत्ता तुमच्या मुलीला इथे घेऊन का आलात? पूर्णाजी म्हणते, मग त्या दिवशीचं नाटक होतं का तुमच्या मुलीला इथून घेऊन जाण्याचं? आलात त्या पावली परत जा, तू ही खोटारडी मुलगी आमच्या घरची सून नाही होऊ शकत. मधुभाऊ म्हणतात, खबरदार खबरदार जर माझ्या मुलीला खोटारडे बोलाल तर. माझ्या मुलीने जे खोटं बोलले ना ते एक टक्का आहे आणि ते पण तिच्या बापाला वाचवण्यासाठी खोटं बोलले, बाकी कशाहीसाठी ती खोटं नाही बोललेली आहे. पण तुम्ही ज्या मुलीसोबत तुम्ही आता तुमच्या नातवाचं लग्न लावताय ना, ती तन्वी ती तन्वी तुम्हाला खोट्यावरती खोटं खोट्यावरती खोटं बोलते. सा कुसुमच्या जीवात जीव येतो, सायलीच्या जीवात जीव येतो, कारण मधुभाऊ त्या दोघींचं रक्षण करायला आलेले असतात. मग त्यावरती आता इकडे रविराज चिडतात. रविराज म्हणतात, खबरदार जर माझ्या मुलीवरती असले घाणेरडे आरोप केले तर लायकी आहे का तुमची? यावरती आता इकडे सांगायला लागतात मधुभाऊ, हे बघा माझी लायकी तुम्ही काढू नका, तुमच्या मुलीची काय लायकी ते बघा. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, रविराज तुम्ही यांच्या नादी लागू नका, सिक्युरिटी यांना बाहेर काढा. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, खबरदार खबरदार मला हात लावलात तर. ही तुमची मुलगी तन्वी, ही तुम्हाला सांगतेय ना, ही तन्वी आहे, ही तन्वी नाहीच आहे. यावरती सगळेच जण अवाक होतात, काय बोलताय तुम्ही? यावरती आता इकडे मधुभाऊ सांगायला लागतात, हो जर माझी सायली या सगळ्यामध्ये हे असं तुम्हाला वाटते की खोटं बोलली कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी, मग तुमच्या तन्वीचं काय करायचं? यावरती प्रताप म्हणतो, मधुभाऊ मी खरं सांगू का तर मी तुमची खूप इज्जत करतो, याच्या आधी मी तुम्हाला काही बोललो असेल, पण आता हे सगळं बोलून तुम्ही सायली आणि अर्जुनच्या लग्नासाठी बोलताय ना, हे बघा असं करू नका. कल्पना म्हणते, मधुभाऊ तुम्ही जो आरोप करताय तो खूप गंभीर आहे. यावरती रविराज म्हणतात, हे बघ यांच्याशी ना अशा नॉर्मल भाषेत बोलून काही उपयोग नाही आहे, त्यांना जी भाषा कळते ना त्याच भाषेत त्यांच्याशी बोललं पाहिजे असं मला वाटतं. काही नाही, आत्ताच्या तिथून चालते वा. माझ्या मुलीच्याबद्दल आता जे कोणी बोलायचं ठरवेल ना ते ते आता मी अजिबात कोणाचं काही ऐकणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता मधुभाऊ म्हणतात, हो तुमची मुलगी ती मुलगी आणि माझी मुलगी माझी मुलगी रस्त्यावरती पडले का? भले मी तिला दत्तक घेतलं असलं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ती पण माझीच मुलगी आहे आणि शंभर नंबरी सोनं आहे. हां, तिच्याकडून झाली एक चूक, पण एका चुकीची शिक्षा ही तुम्हाला दीड वर्ष जी खोटी तुमची मुलगी बनून राहिले ना तिच्या शिक्षेपुढे ही तिला दिलेली शिक्षा खूप मोठी आहे. आणि पूर्णाजी, मी तुमचा आदर करतो, पण तुम्हाला सुद्धा ओळखू नाही का आलं की ही तुमच्या नात नाहीच आहे म्हणून? या पूर्णाजी म्हण काय बोलताय काय तुम्ही? मधुभाऊ म्हणतात हो, मी पुराव्याशिवाय काहीच बोलत नाही आहे, कारण ज्या वेळेला मला समजलं की या मुलीचं अर्जुनसोबत लग्न चालू आहे, याच्या आधी मला काही देणं घेणं नव्हतं. पण जरी मी सायलीला या सगळ्यात विरोध करत असलो तरी सायलीच्या डोळ्यातलं दुःख मला दिसत होतं आणि म्हणून मी या सत्याच्या शोधापर्यंत आलोय. आणि मधुभाऊ फ्लॅशबॅकमध्ये जा, आता कशा प्रकारे आपण या सगळ्यामध्ये हे केलेले आहेत, हे कसे पुरावे शोधलेत हे सांगतात. आणि प्रियाची तनतनते, हा म्हातारा खोटं बोलतोय, याला इथून बाहेर काढा, याला काही भेटलेलं नाही आहे आता त्या सायलीला वाचवायला, म्हणून हा हे करतोय. बा बाबा तुम्ही ह्याचं ऐकू नका, आत्ताच्या आत्ता ह्याला इथून हकलून द्या. तितक्यात तिथे प्रतिमा येते. थांबा, प्रत्येकाला बोलण्याचा चान्स मिळाला पाहिजे. जसं रविराज तुम्हाला तुमच्या मुलीला डिफेंड करण्याचा चान्स मिळतोय ना, तसंच मधुभाऊंना त्यांच्या मुलीला डिफेंड करण्याचा चान्स मिळायलाच पाहिजे. आणि त्यावरती आता लगेचच त्यावरती प्रिया म्हणते, आई तुला माझ्यावरती विश्वास नाही आहे, तू या म्हातारड्याची बाजू घेतेस. हे बघ, ह्या म्हातारड्याला आणि या सायलीला बाहेर काढा, बाहेर काढा असं म्हटल्यावरती आता मधुभाऊ सांगतात एक मिनिट थांबा, काय करायचं ना ते मी सांगतो, मग मी आणि सायलीला घेऊन जाणारच आहे, मग त्यानंतर जो निर्णय असेल ना तो निर्णय तुम्ही ठरवायचा आहे. मी तुम्हाला जे सांगतोय ते नीटपणे निमूटपणे ऐका, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी नीट समजतील. हे आहेत हिचे लहानपणीचे फोटो असं म्हणत मधुभाऊंनी प्रियाच्या लहानपणीचे फोटो समोर आणल्यावरती सगळ्यांचेच धाबे दणाणतात. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, ह्याला काय पुरावा आहे, तुम्ही काहीही उठसूट पुरावे आणाल आणि आम्ही आमच्या मुलीवरती अविश्वास दाखवणार का? यावरती मधुभाऊ म्हणतात, मला वाटलंच होतं, मला वाटलंच होतं अन्नपूर्णा मॅडम तुम्ही हा प्रश्न विचारणार. मी या प्रश्नाचं सुद्धा तुम्हाला उत्तर देण्यासाठीच बांधील आहे. ज्या वेळेला आमचं आश्रम हलवण्यात आलं त्यावेळेला खऱ्या अर्थाने आमचे सगळे डॉक्युमेंट्स नवीन आश्रमात जे काही मुलांचे वगैरे असतात ते गेले होते. त्यातच आता प्रिया आणि सायली हिचे पण डॉक्युमेंट्स गेले. सायलीचे डॉक्युमेंट्स कुणीतरी चोरलेले आहेत, पण प्रियाचे जसेच्या तसे आहेत. प्रियाच्या डॉक्युमेंटमधला हा फोटो, या फोटोच्या मागे तारीख, प्रियाचं नाव, कुठे सापडली आणि तिच्या अंगावरची बर्थमार्क, हे सगळं सगळं आहे. आता रविराज हादरतात. रविराज म्हणतात, बघू तो फोटो इकडे. पूर्णाजी, रविराज सगळेजण फोटो बघायला लागतात. फोटोच्या मागे असलेली तारीख ती मुळातच ज्या दिवशी सायली हरवली त्या दिवशीची नसतेच. त्याच्यानंतर जो त्याच्यावरती असलेले बर्थमार्क ते सुद्धा पायावर तुळशीपत्र नसतं. रविराज म्हणतात, हा माझ्या मुलीचा फोटो असूच शकत नाही. यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात, मला वाटलंच होतं तुम्ही जे काही बोलाल ना या गोष्टी तुम्ही विश्वास ठेवणार नाही, म्हणून मी सगळे सगळे पुरावे घेऊन आलोच होतो.
कारण या सगळ्यामध्ये मला माझ्या साऊबाळाला आज न्याय मिळवल्याशिवाय मी गप्पच बसणार नाही आहे, असं म्हणत मधुभाऊ आता सगळ्यांच्या समोर येतात आणि ते सांगायला लागतात, हे घ्या पुरावे. या मुलीच्याच म्हणजे प्रियाच्याच प्रियाच्या पाठीवरती एक न खूण आहे आणि ती खूण म्हणजे तिचा बर्थमार्क आहे. आत्ता तुमच्यापैकी कोणीतरी लेडीजने आत जा आणि बघा तो बर्थमार्क आहे की नाही ते. यावरती सगळेजण हादरतात. हो, पूर्णाजी म्हणते शक्यच नाही, तन्वीच्या पाठीवरती असा बर्थमार्क नाहीच आहे. यावरती मग आता लगेचच प्रतिमा सांगायला लागते, ठीक आहे ना, मग आपण आतमध्ये जाऊया आणि हे सगळं सॉल्व करून टाकूया, त्यांचासुद्धा प्रॉब्लेम सॉल्व, आपलासुद्धा प्रॉब्लेम सॉल्व. त्यावरती मग मात्र प्रिया गडबडते, कारण तिच्या पाठीवरती खरंच तो बर्थमार्क असतो जो सा तन्वीच्या पाठीवर नस. प्रिया आरडाओरडा करायला लागते, मी कुठेही जाणार नाही आहे, मी कुठेही जाणार नाही आहे. यावरती आता इकडे सायली म्हणते, कल्पना म्हणते चल तन्वी आज चल. रविराज म्हणतात तन्वी जा. प्रिया चिडते, हात झिडकारते, मी कुठे कुठे येणार नाही आहे. तोपर्यंत इकडे आता मुळातच सगळ्यात पहिले चैतन्य फोन करून प्रतिमाला ही गोष्ट सांगितलेली असते आणि प्रतिमाने ऑलरेडी हा मार्क पाहिलेला असतो, कारण मधुभाऊंनी चैतन्याला कॉल केलेला असतो. मग प्रतिमा जोमाने उठते. आत्तापर्यंत प्रतिमाने साथ देण्याची सायलीला हेच कारण. प्रतिमा सांगते थांब पूर्णाई, आतमध्ये जाण्याची गरज नाही आहे. त्यावरती अस्मिताला वाटतं चला आता प्रतिमा या सगळ्यामध्ये तिला सपोर्ट करेल. पूर्णाई म्हणते का प्रतिमा, तू तुला माहिती आहे तिच्या पाठीवरती मार्क नाही आहे ते? प्रतिमा म्हणते आहे, कारण मी आज ज्या वेळेला साडी नेसवण्यासाठी तिला गेले होते मला ऑलरेडी कळलं होतं. मधुभाऊंचा म्हणजे आज चैतन्याला फोन आलेला, चैतन्याने मला सांगितलेलं आणि त्याचमुळे मी तिला साडी नेसवायला गेले तेव्हा तो मार्क पाहिलाय. हवं तर मी तुम्हाला फोटो दाखवू शकते. झालं, एका क्षणात सगळ्या स्वप्नांचा चुराडा झालेला. पूर्णाजी हदरते, काय बोलतेस तू प्रतिमा? प्रतिमा सांगते हो पूर्णाई, ही गोष्ट खरी आहे, पण मला ही गोष्ट मधुभाऊंच्या तोंडूनच सगळ्यांच्या समोर आणायची. आता अर्जुनला सगळं सत्य समजतं आणि आता अर्जुनच्या डोळ्यात पाणी येतं. सायली समोर आलेली असते. अर्जुन सायलीच्या समोर आता उभा असतो. मला खरंच माफ कर सायली, म्हणजे मी पूर्णाजीच्या वचनात अडकल्यामुळे हे सगळं केलेलं आहे. पण जेव्हाच आता हे सिद्ध झाले की ही मुळातच तन्वी नाही आहे, जर ही तन्वी नाही तर मी हिला का स्वीकार करू, का मी हिला या सगळ्यामध्ये एक्सेप्ट करू? बिलकुल नाही. आता कुणीही कितीही माझ्यावरती जोर टाकला तरी मी या मुलीला स्वीकार करणार नाही. जी मुलगी दीड वर्ष खोटं बोलते आणि त्या मुलीशी मी लग्न करायचं, आणि जी मुलगी आपल्या आई वड वडिलांच्या याच्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून मला या सगळ्यामध्ये प्रेमात पाडते त्या मुलीशी लग्न करू नाही, मी हे लग्न मोडतो. पूर्णाजी म्हणते काय आहे हे सगळं? रविराज चिडतात, प्रताप चिडतो, सगळेजण खूपच चिडलेले असतात. आणि आता प्रियाच्या कारस्थानांचा पर्दाफाश झाले. अखेर अर्जुन ते मंगळसूत्र उचलतो. मी या मुलीच्या गळ्यात हार घालणार नाहीये.
आता रविराज खूप चिडतात, काय चाललंय हे सगळं, मला तर या सगळ्यामध्ये काहीच कळत नाहीये, मी आत्ताच्या आत्ता हे लग्न सोडून जातोय आणि ही माझी मुलगी नाही हे सगळे पुरावे मी आता व्हेरीफाय करणार. लग्न इथेच मोडलेलं असतं कारण अर्जुनने लग्न करायला नकार दिलेला असतो. रविराज प्रियाविरुद्धचे पुरावे व्हेरीफाय करणार. आता ह्या व्हेरिफिकेशनमध्ये प्रिया खरंच तन्वी नाही हे सिद्ध होणार की पुन्हा एकदा जैसे थे करत प्रिया पुन्हा काहीतरी घाणेरडी कारस्थानं करत आपणच तन्वी असल्याचं सिद्ध करणार. काहीही असलं तरी मधुभाऊंनी वेळेत पोचत लग्न तर मोडले, लग्न आता सायली आणि अर्जुन याच दोघांचं होणार आहे. मधुभाऊंची ही ॲक्शन तुम्हाला कशी वाटली कमेंट करा.